नमस्कार, सर्वांचं स्वागत आहे पालिका प्रशासनच्या ग्राउंड रिपोर्टिंगमध्ये. आपल्या सर्वांना माहिती आहे, कालच काँग्रेसमधून दोन नगरसेवक जे आहेत, जे बेलापूर पॅनलमधले आहेत, पॅनल क्रमांक 2700, त्यापैकी दोन नगरसेवक हे शिवसेनेच्या शिंदे गटामध्ये सामील झालेले आहेत, त्यांनी प्रवेश केलेला आहे. आपल्यासोबत आता अमितजी पाटील आहेत, जे ज्येष्ठ नगरसेवक आहे, ज्येष्ठ माजी नगर काँग्रेसचे बेलापूर विभागातील. सर, माझा पहिला प्रश्न असेल आपल्याला की आपण वर्षानुवर्षे काँग्रेससोबत होतात, आपला परिवार काँग्रेससोबत होता, म्हणजे Belapur is equal to Patil असं परिवार, असं बेलापूरमध्ये जर विचारायचं काँग्रेस म्हणजे कोण, तर काँग्रेस is equal to Patil परिवार असं समीकरण होतं. मग तुम्हाला पक्ष सोडावासा का वाटला?
नमस्कार, जय महाराष्ट्र. आज काँग्रेस सोडण्याचं मी काही काँग्रेसला दोष देण्याचं एवढं मोठा नाही आहे. काँग्रेसने आमच्यासाठी केलंही आहे, पण आजचं जे रिझन आहे, आज लोकांना जे पाहिजे, लोकांना जी गरज आहे, आजच्या तारखेला सत्तेत होते तेव्हा कामं पण होत होती काँग्रेसमध्ये, पण आज बघितलं तर आज 10 वर्ष झाले आम्ही विरोधामध्येच काम करतोय आणि विरोधामध्ये कामं करून जनतेची कामं होत नाही आहेत. आम्ही जेव्हा जेव्हा लोकांकडे, अधिकाऱ्यांकडे आम्ही जेव्हा फेस करायचो तेव्हा ते अडचणी यायचे, तेव्हा उत्तर द्यायला आम्हाला लागायचं. काँग्रेसला आम्ही प्रश्न करायचो की आमची कामं तुम्ही करा, पण काँग्रेसमधनं आम्हाला कुठलाही सपोर्ट आता मिळत नव्हता. आम्हालाही एक आमच्या भरोशावरती लोकांचं साम्राज्य आहे, आम्ही एक नेतृत्व करतोय, आमचं कुटुंब एवढ्या वर्ष सांभाळलेलं नेतृत्व आहे बेलापूरमध्ये. आम्हाला आज शिंदे साहेबांचं नेतृत्व खरोखर आवडलं आणि त्यांची कार्यपद्धतीची जी पद्धत आहे ती आमच्यासाठी एकदम म्हणजे जी जोशवाली जी पद्धत आहे, आमच्यासारखे जे कर्तव्यदक्ष कार्यकर्ते आहेत त्यांना बळ देण्याचं काम शिंदे साहेब करतात आणि आम्ही ती पार्टी चूज केली आणि शिंदे साहेबांच्या नेतृत्वामध्ये आम्हाला काम करण्याची भरपूर मनापासून इच्छा होती, ते आम्ही आज दाखवू.
सर, काँग्रेसच्या पक्षश्रेष्ठी जे आहेत, तुम्ही जर सांगितलं की तुमचं काम होत होती, काँग्रेस पक्षश्रेष्ठीकडे जेव्हा तुम्ही विषय घेऊन जायचे, इथले स्थानिक विषय, तेव्हा त्यांच्याकडून काय बॅकवर्ड, त्यांची प्रतिक्रिया काय असायची?
आम्ही जेव्हा जेव्हा काँग्रेसच्या नेत्यांना भेटायचो वरच्या लेवलला, तर आम्ही बघतोय, काम करतोय, सांगतोय, तो अधिकारी ऐकत नाही, तो हा नेता ऐकत नाही. म्हणजे आम्ही काय आमची घराची कामं घेऊन जात नव्हतो, आम्ही लोकांची कामं घेऊन जायचो, समाजाची कामं घेऊन जायचो. आज मी 5 वर्ष नगरसेवक होतो, 10 वर्ष पूनम आज नेतृत्व करत होती. आमचं कुटुंब एवढं वर्ष आज लोकांच्या संपर्कात आहे, आजही आहे. आज आमचं आज काँग्रेसमध्ये आमचं स्वतःचं अस्तित्व ठेवलेलं होतं, पण आम्हाला आमचं पोट भरायला इथे नाही आम्ही पक्ष निवडलाय. आम्हाला लोकांच्या जनतेच्या कल्याणासाठी, लोकांची सेवा करण्यासाठी जे बळ पाहिजे होतं त्याच्यासाठी आम्ही आज निर्णय हा घेतलेला आहे.
सर, तुमच्या बेलापूर पॅनलमध्ये खूप मोठ्या प्रमाणावर अल्पसंख्याक समाज राहतो, मग याच्यामध्ये मुस्लिम समाज असेल, शेड्यूल कास्ट समाज असेल, अनुसूचित जाती जमातीचा किंवा ख्रिश्चन कम्युनिटी असेल, तर हे लोक कुठेतरी काँग्रेसशी अटॅच होती आणि आता तुम्ही काँग्रेस सोडलेलं आहे, ही लोक तुमच्यासोबत आहेत का अद्यापही?
अल्पसंख्याक जे समाज आहे तो आमच्या बरोबरच आहे, कारण की लहानाचे मोठे आम्ही त्यांच्या बरोबरच खेळलेलो बागडलेलो आहेत. माझे वडील, माझा भाऊ, मी, पुन्हा आम्ही सगळे त्या समाजाशी एकदम जुडलेलो आहोत. आमचं भले नातं नसलं तरी आम्ही भावासारखे एकमेकाच्या बरोबर रुळलेलो आहोत. तर हा आमचा समाज अल्पसंख्याक हा आमच्या बरोबरच राहणार आहे. आणि आम्ही काय बीजेपी पकडलेला नाही का जो त्यांच्या विरोधातला जो आहे, आम्ही शिंदे साहेब जो नेतृत्व पकडलेला आहे तो न्यूट्रल आहे आणि तो नेतृत्व त्यांनाही मान्य आहे समाजाला, आणि त्याच्यामुळे आम्ही हा निर्णय घेतलेला आहे. आज जी कामं करायची पद्धती आहे शिंदे साहेबांची ती तुम्ही बघितलेली आहे. माझा बेलापूरचं मैदान, खेळाचं मैदान, लोक आज मुलं खेळतायत सेक्टर 15मध्ये. मी एक छोटंसं काम घेऊन गेलो होतं, काम त्यांनी शिंदे साहेबांनी म्हणजे एका फोनवरती MD ला सांगून तो टेंडर झालेला तो कॅन्सल करून तिथे DP plan टाकून PG play ground म्हणून ते डिक्लेअर करणारा त्यांचा खरा कर्ता हा एकनाथ शिंदे साहेबच आहेत. आणि शिंदे साहेबांचं तेव्हापासून जर माझ्या मनात हृदयात बसले की कामं करायची पद्धत आहे ती ही अशा व्यक्तींनी करावी आणि अशा लोकांसाठीच आपण उभं राहायचं. आम्ही काँग्रेसमध्ये जायचो, बघतो, सांगतो, बोलतो, या पद्धती नाही आहेत. कामं करायची तर कामं झाली पाहिजे, फोनवरती झालं पाहिजे किंवा कामं लोकांची, जनतेची कामं झाली पाहिजे. हे आज त्यांनी जो आज खेळाचं मैदान त्यांनी जो ठेवलेला आहे बेलापूरसाठी, तो आज आमची लाईफ पिढी, पिढी आणि पिढी ही त्या मैदानात खेळणार आहे. त्या टायमाला आम्ही शानमध्ये बोलू शकतो की हे शिंदे साहेबांचं काम आहे, हे शिंदे साहेबांनी केलेलं आहे. काँग्रेसच्या त्या टायमाला विलासराव देशमुख वगैरे होते, त्या टायमाची जी परिस्थिती वेगळी होती, आज ती परिस्थिती राहिलेली
सर, सर्वात महत्त्वाचा प्रश्न की आपण काँग्रेसचा पक्ष सोडण्याचा जेव्हा विचार केला तेव्हा आपल्याकडे ऑप्शन्स होते, भारतीय जनता पार्टी आहे किंवा राष्ट्रवादीचा अजित पवार गट आहे, हे सुद्धा होते आपल्याकडे ऑप्शन्स.
आहे.
मग तुम्ही एकनाथ शिंदे साहेबांची शिवसेना पक्षच का निवडला?
मी आता तुम्हाला तेच उदाहरण दिलं ना की माझ्यासाठी जे शिंदे साहेबांनी आमच्या बेलापूरसाठी जे काम केलंय, आताही माझं एक छोटं मोठं काम आहे जे या बेलापूर लोकांसाठी शाळेसाठी जे कामं करायची जी ज्या अडीअडचणी आहेत त्या वरच्या लेवलला होत नाही, ते शिंदे साहेबांनी मला आश्वासनं दिलेले आहेत की मी एक सोडून देईन आणि ते काम करून देईन. ते बीजेपीसाठी आम्हाला बीजेपीचं काँग्रेस आणि बीजेपीमध्ये जुळतं मुळतं मन जमणार नाही, पण आम्हाला इथे वादात कुणाच्या न जाता आपलं स्वतःचं अस्तित्व साम्राज्य निर्माण करायचं आहे आणि आम्ही राजासारखे जगलेलो आहोत, राजासारखेच राहणार.
तर शेवटचा प्रश्न की तुमच्या पॅनलमध्ये बेलापूर गाव आहे, शहाबाज गाव आहे, फणसपाडा आहे, त्याच्यानंतर सेक्टर 15 सारखा पॉश एरिया आहे, जसं आपण बोलतो रेसिडेन्शियल एरिया आहे, आग्रोळी गाव आहे, पारसिक हिल आहे, त्याच्यानंतर सेक्टर 11 आहे, दिवाळे गाव आहे महत्त्वाचं म्हणजे जिथे खूप मोठ्या प्रमाणावर कोळी समाज राहतो, कोळी बांधव राहतात. तर एकंदरीत किंवा सेक्टर 30 आहे 29 आग्रोळी गाव विस्तार योजनामधला, तर एकंदरीत हे सर्व लोक या सर्व पॅनलमध्ये आयकर कॉलनी आहे आणि गावठाण, अकिल्ले गावठाण सुद्धा आहे. तर हे एकंदरीत सर्व लोक या पॅनलमध्ये शिवसेनेची ताकद म्हणजे सरोज पाटील आहे म्हणा, भारतीताई कोळी म्हणा आणि तुम्ही आता दोघं जण, तर एकंदरीत तुम्हाला काय वाटतं की शिवसेनेच्या सोबत किंवा महायुतीसोबत पूर्ण पॅनल सकारात्मक आहे का?
तुम्ही गणित बघताय, तुम्हालाही समजतं की आज भारतीताई दिवाळ्यामध्ये स्ट्रॉंग आहे, रोहिदास पाटील अग्रोळीमध्ये स्ट्रॉंग आहे, तिथे माझंही पहिला कामं केलेले होतं. बेलापूरमध्ये तर आमचं अस्तित्व आहे. सेक्टर आमच्यासाठी सेक्टर 15 आणि 11 आणि किरणा गावठाणा थोडी नवीन आहे, पण तिथे आमच्यासाठी नवीन नाही आहे. आम्ही जसं लोकांच्या संपर्कात आहोत आणि लोक आम्हाला जरी कोण बीजेपीचा असेल, कोण शिवसेनेचा असेल, कोण काँग्रेसचा असेल, पण आमचे चेहरे बघून आम्हाला मतदान 100% लोक करणार आहेत, एवढं आम्हाला शाश्वत.
धन्यवाद सर. तर अशा प्रकारे एकनाथजी शिंदे जे DCM आहे, ज्याला Dedicated to Common Man बोलतात, अशांच्या नेतृत्वामध्ये शिवसेनेमध्ये अमित पाटील यांनी प्रवेश केलेला आहे काँग्रेस पक्ष सोडून. आणि त्यांनी सांगितलेलं आहे की काँग्रेसची परिस्थिती आता पहिल्यासारखी राहिली नाही, आता फक्त बघतो करतो, फक्त आश्वासनं देतात. परंतु एकनाथ शिंदे जे साहेब उपमुख्यमंत्री आहेत, एकनाथ शिंदे शिवसेनेचे प्रमुख आहेत सध्या ते, तर ते तत्काळमध्ये कार्य करतात, काम करतात, होणारं काम हो बोलतात, नसेल होणारं काम त्याच्यावर पण विचार करतात की ते कसं होईल, त्यासाठी ते प्रयत्नशील असतात. पूर्ण यंत्रणा जी आहे ती यंत्रणा पूर्ण कामाला लावतात. त्याच्यासाठी अमित पाटील यांनी सांगितलं की आम्ही त्या पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे. त्याचप्रकारे जो पॅनल आहे बेलापूर पॅनल क्रमांक 27, त्याच्यासाठीही शिवसेनेसाठी सकारात्मक आहे, शिवसेनेसाठी सकारात्मक आहे, महायुतीसाठी सकारात्मक आहे. त्याचप्रकारे पाटील परिवार जो आहे, अमित पाटील आहे, पूनमताई पाटील आहे, त्याच्यानंतर मिथुन दादा पाटील आहे, यांच्या सर्वांसाठी सकारात्मक आहे हा पॅनल. आणि नक्कीच या माध्यमातून अमितजी पाटील यांच्यामध्ये जो आत्मविश्वास आपण पाहिला की या पॅनल क्रमांक 27 मध्ये नक्की शिवसेनेचा झेंडा, महायुतीचा भगवा झेंडा फडकल्याशिवाय राहणार नाही. कॅमेरा पर्सन अथर्वसोबत मी सुदीप घोलप, पालिका प्रशासनासाठी बेलापूर, नवी मुंबई येथून.